Nalasopara येथील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे माजी नगरसेवक स्वप्नील बांदेकर आणि त्यांचे तीन साथीदार, ज्यात एका माहितीच्या अधिकाराचा म्हणजेच RTI कार्यकर्ता देखील सामील आहे, यांना वांद्र्यातील SRA प्रकल्पाच्या बांधकाम व्यावसायिकाला खंडणी मागितल्याच्या आरोपावरून शनिवारी रात्री नवघर पोलिसांनी अटक केली. मीरा भाईंदर Vasai-Virar पोलिसांनी 34 वर्षीय बिल्डर आकाश पवन गुप्ता यांच्या तक्रारीनंतर मीरा रोडवरील एका हॉटेलमध्ये सापळा रचून ही कारवाई केली. झोनल उपायुक्त DCP Prakash Gaikwad यांनी या अटकेची पुष्टी करत सांगितले की स्वप्नील बांदेकर आणि त्यांच्या टोळीला सदस्यांनी वरळीतील सुरू असलेल्या SRA प्रकल्पाच्या बिल्डरला धमकावत खंडणी मागितली होती. बिल्डरच्या तक्रारीनंतर आम्ही त्यांना अटक केली आहे. तक्रारदार आकाश गुप्ता यांनी सांगितले की मुख्य आरोपी स्वप्नील बांदेकर आणि त्याच्या टोळीतील सदस्य हिमांशू राजेंद्र शहा, किशोर आणि निखिल यांनी माझ्या वरळीतील सुरू असलेल्या SRA प्रकल्पाच्या विरोधात वेगवेगळ्या विभागामध्ये अनेक RTI अर्ज दाखल केले. हे लोक वसई तालुक्यात राहतात, परंतु प्रकल्प अडवून खंडणी उकळण्यासाठीच त्यांनी हे अर्ज केले होते. मी त्यांच्या या कृत्याला विरोध केला तेव्हा त्यांनी मला ब्लॅकमेल करायला सुरुवात केली आणि तब्बल 10 कोटी रुपयांची मागणी केली. अखेर अनेक फेऱ्यांच्या चर्चेनंतर 1.25 कोटी रुपयांवर सौदा झाला आणि पहिला हप्ता घेण्यासाठी त्यांनी मीरा रोडच्या नवघर भागातील एका हॉटेलमध्ये बोलावले. गुप्ता यांनी याबाबत आधीच पोलिसांना माहिती दिली होती. शनिवारी हिमांशू नवघर या ठिकाणी 15 लाख रुपये घेण्यासाठी आला आणि त्याला रंगेहात पकडण्यात आले. पैसे स्वीकारल्यानंतर त्याने बांदेकर आणि इतरांना पुढील टप्प्यासाठी हिरवा कंदील दाखवला. पण माघी गणेश जयंती असल्यामुळे टोळी नवघरऐवजी Nalasopara पूर्वेच्या आचोळे भागात भेटण्यास तयार झाली. रात्री उशिरा नालासोपाऱ्यात पोहोचल्यानंतर उर्वरित 3 आरोपींनाही नवघर पोलिसांनी अटक केली. आरोपींना स्थानिक न्यायालयात हजर करून त्यांचा पोलीस कोठडीसाठी अर्ज केला जाणार आहे.